ताज्या बातम्यांसाठी H P news twenty four by सेवनला subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी राधिका शर्मा, H P news twenty four by seven मध्ये आपले स्वागत. शिरोळ येथील तहसील कार्यालय परिसरात वाहतूक कोंडी, पोलिसांची बेशिस्त वाहनांवर कारवाई सुरू. पाहूया सविस्तर बातमी.
शिरोळ येथे तेहतीस तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ येथील तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारत कार्यालय परिसरात नो पार्किंग व विना नंबर असणाऱ्या वाहनांवरती पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. वाहतूक पोलिसांची कारवाई सुरू झाल्याने तसेच वाहनांवर दंड आकारणी सुरू झाल्याने उमेदवार व समर्थकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. शिरोळ तहसील कार्यालयाच्या परिसरात ग्रामपंचायत निवडणुकीचे अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडाली होती. तीस डिसेंबरपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत असल्याने तसेच वेळेत अर्ज दाखल करावा लागणार असल्याने इच्छुक उमे उमेदवारांची गर्दी झाली होती. उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी दुचाकी व चारचाकी वाहने शिरोळ प्रशासकीय इमारती ते शिरोळ जुने पोलीस ठाणे इमारत या परिसरात दोन्ही बाजूने वाहन पार्किंग केले आहेत. त्यामुळे दैनंदिन वाहतुकीबरोबरच निवडणुकीच्या निमित्ताने आलेल्या वाहनांच्या वर्दळीमुळे प्रशासकीय कार्यालयासमोरच वाहतूक ठप्प होती. एच पी न्यूजसाठी शिरोळहून निशिकांत शिंदे.